नमस्कार, मी श्याम चंद्रराव सोनटक्के, राहणार लोहारा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र येथील रहिवासी असून मी गेल्या दहा वर्षापासून नैसर्गिक विषमुक्त शेती करतो आहे. ही शेती करत असताना या शेतीला जवळपास आमच्याकडं नव्वद एकर शेती आहे. आम्ही तिघं भाऊ आहोत, एकत्र कुटुंब आहे आणि या शेतीला गोआधारित शेती करण्यासाठी आमच्याकडं जवळपास अठरा ते वीस देशी गाई आहेत. त्याच्यामध्ये लाल कंधारी, देवणी या जातीच्या गाई आहेत आणि या गाईचं गोमूत्र आणि शेण हे आपण आपल्या या शेतीसाठी वापरतो. आणि याच्याबरोबरच आपल्याला महाराष्ट्र सरकारनं याची दखल घेऊन गेल्या दोन हजार एकवीसचा कृषी भुषण पुरस्कार प्रदान केलेला आहे. आणि त्याचबरोबर विविध सामाजिक जे काही संघटना आहेत, बसवरत्न पुरस्कार परवालाच उमरगा येथे वितरण झाला. असे विविध प्रकारचे पुरस्कार आपल्याला देण्यात आलेले आहेत. आणि ही शेती करण्यासाठी आपल्याला मी जवळपास माझं शिक्षण बारावीपर्यंत झालेलं आहे आणि बारावीनंतर मला आमच्या इकडे शेतीकडं घेण्यात आलं. जवळपास एकोणीसशे नव्वदपासून मी शेतीमध्ये शेती करतो आहे आणि ही शेती करत असताना रासायनिक शेती करून जे आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत याचे परिणाम आपल्याला जाणवत असताना मी दोन हजार सोळाला लातूरला सुभाष पाळेकर यांचं झिरो बजेट शेतीचं प्रशिक्षण शिबिर दोन हजार सोळाला आमचे मित्र श्रीपाद कुलकर्णी यांनी आयोजित केलं होतं. मग ते प्रशिक्षण आपण पाच दिवसाचं लातूर येथे घेतलं आणि तिथून आपण सुरुवात केली दोन हजार सोळापासनं या शेतीकडे. आणि शेती करत असताना आपण खरीपामध्ये मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, साळ असेल, ही खरीपाची सर्व पिकं आपण घेतो आहे. विशेष म्हणजे मराठवाड्यामधली जी साळ आहे, गावरान साळ, आंबेमोहर साळ असेल, बासमती, या तीन प्रकारचे आपण या सा साळी पिकवतो या ठिकाणी. आणि शक्यतो आपण गावरान व्हरायटी जे काही मूग असेल गावरान मूग घेतो आहे, तूर असेल गावरान तूर घेतो आहे. म्हणजे आपली जी पारंपरिक जी काही बियाणे आहेत त्याच बियाणाचा आपण या शेतीमध्ये वापर करतो आहे. आणि रब्बी हंगामामध्ये खपली गहू, बनशी गहू, आपली दगडी ज्वारी घटकणसाची, पिवळी ज्वारी, परत हा गावरान हरभरा, ही प्रक ह्या प्रकारची पिकं घेऊन आपण आमच्या कुटुंबामध्ये कुणी आजारी पडू नये म्हणून ही सगळं उत्पादन घेऊन आम्ही हा या आमच्या घराण्या घरी वापर करतो आहे. आणि हे करत असताना जे काही शिल्लक असलेला माल असेल ते आपण बाहेर इतर लोकांना किंवा त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा हा माल आपण या ठिकाणी वितरित करतो आहे. आणि जवळपास तुम्हाला सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रामधले जवळजवळ ऐंशी डॉक्टर माझे कस्टमर आहेत, जे की आपला हा विषमुक्त माल या इथून घरून म्हणजे सरकारचं जे धोरण आहे शेतकरी ते थेट ग्राहक विक्री या पद्धतीनं आपण आपले जे काही माल असेल, मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, हरभरा असेल, त्याच्यावर प्रोसेसिंग केल्याशिवाय आपण ती विकत नाही. डाळी डाळी करतो आहे तुरीच्या, मुगाच्या, उडदाच्या, साळ असेल त्याचे तांदूळ करून विकतो आहे आणि घरी पण वापरतो आहे. हे करत असताना आम्ही या शेतीकडे वळण्याचं कारण जे आपलं आरोग्य जे आज वेगवेगळ्या आजारानं जे आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत आणि जमिनीचीसुद्धा सुपीकता घसरण होत आहे, जमिनीचेसुद्धा सेंद्रिय कर्ब कमी होत आहे, रासायनिक खताचा आणि औषधाचा भरमसाठ वापर करून या शेतीमध्ये आपण जमिनीची तर पोत खराब करत आहोत, पण आपलं त्याच्याबरोबरच आपलं आरोग्यसुद्धा म्हणजे आज पाच पाच वर्षाच्या मुलांना कॅन्सरसारखे आजार होत आहेत, शुगर असेल, डायबिटीस असेल, कुठलाही आ जरी माणूस बघतीला तर कुठल्या का होना व्याधीनं आजारानं हा त्रस्त आहे. त्याच्यामुळं ही शेती करणं काळाची गरज आहे, म्हणून आम्ही या शेतीकडं वळलो आहे. आणि या शेती करत असताना आमच्या टोटल घरच्या सगळ्यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. आपल्याकडं जे गोधन आहे ते गोधन आम्ही गोआधारित शेती करत असल्यामुळं त्या गोधनच्या जास्तीच्या दुधापेक्षा आम्ही गाईच्या शेणाचा आणि गोमूत्राचा आपल्याला जे काही सेंद्रिय निविष्ठा लागते, आम्ही बाजारातलं कुठल्याच प्रकारचं रासायनिक खत किंवा केमिकल आणत नाही आणि सेंद्रियसुद्धा बाजारातलं काही विकत आणत नाही. जे काही निविष्ठा सेंद्रिय शेतीला लागते ते घरच्या घरी तयार करतो आणि शेतकरी हा स्वावलंबी झाला पाहिजे या उद्देशानं आम्ही ह्या निविष्ठा तयार करतो. जीवामृत जीवामृत तयार करण्यासाठी आपल्याला देशी गाईचं दहा किलो शेण, पाच ते दहा लिटर ताजं गोमूत्र देशी गाईचं आणि दोन किलो बेसन पीठ आणि दोन किलो गूळ आणि एक किलो बांधावरची किंवा टेकाची माती, हे एवढं घेऊन आपण याचा सगळा मिक्स करून दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे लिटर ड्रममध्ये ह्याला तीन दिवस सकाळ संध्याकाळ ढवळून जीवामृत तयार करतो आहे. आणि हे डी ए पीसारखं काम करते जीवामृत. म्हणजे आपल्याला जसं शेतीला एन पी के डी नत्र, स्फुरद, पालस या तीन घटकांची जी गरज लागते सेंद्रिय आपल्या शेतीला, तसं आपल्याला हे डी ए पीचं प्रमाणात वापर आपण या जीवामृतचा याच्यामध्ये डी ए पीसारखा याचा उपयोग करू शकतो. आणि त्याच्यानंतर आपण बीज प्रक्रिया करताना सुरुवातीला बीज प्रक्रिया करताना फक्त आमचं देशी गाईचं गोमूत्र लावून आपण बियाला बीज प्रक्रिया करतो आहे आणि मग पुन्हा जीवामृताचा वापर करतो आहे. आणि त्याच्यानंतर गोकर्पा अमृत, गोकर्पा अमृत म्हणजे पंचगव्यापासून बनलेला आहे आणि त्याच्यासाठी काय लागते आपल्याला दोन किलो देशी गाईचं ताजं ताक आणि दोन किलो गूळ आणि एक कल्चर, एक लिटर जीवामृत आपलं गोकर्पा अमृतचं कल्चर, जे की आतापर्यंत आपण पाच हजार शेतकऱ्यांना गोकर्पा हे अमृत हे वाटप केलेलं आहे.
आणि या गोकृपाचा अमृताचा उपयोग म्हणजे बुरशीनाशक. आता अलीकडं कीटकनाश कीटकापेक्षा बुरशीचं प्रमाण जास्त जमिनीवर येत आहे आपल्या पिकावर. त्याच्यामुळे एक चांगलं एक गोकृपा अमृत जर आपण तयार केलं, पाच ते सहा दिवसामध्ये या दोनशे लिटर गोकृपा अमृत तयार होते आणि ते एक एकरसाठी आपण वापरू शकतो आहे. आणि त्याच्यानंतर आपण पोटॅश तयार काय करतो आहे, तीन किलो बेलाचे फळं घेऊन त्याचं तुकडे करून दहा लिटर पाण्यामध्ये त्याला पंचवीस दिवस एक अडीचशे ग्राम गूळ टाकून त्याला मिक्स करून त्याला पंचवीस दिवस त्याला ठेवून ते एक आपण एका एकरसाठी पोटॅश तयार करतो आहे. म्हणजे एन पी के हे तीन प्रकारचे आपल्याला आपल्या जमिनीला जे लागणारे घटक आहेत ते आपण आपल्या घरच्या घरी तयार करू शकतो. आपण युरिया घरच्या घरी तयार करू शकतो. दोन किलो जर आपण दही घेतलं आणि पंधरा दिवस तांब्याच्या भांड्यात जर ठेवलं तर आपल्या बाजारातल्या युरियापेक्षा, बाजारातला युरिया फक्त पंचवीस दिवस काम करतो आहे, पण हा युरिया दह्याचा युरिया पंचेचाळीस दिवस काम करतो आहे. त्याच्यामुळं आपण ह्या सगळं ही ज्या काही न्यूज आहेत ते आपण आपल्या शेतामध्ये उपलब्ध करतो आहे आणि त्याचा वापर करतो आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांनी शपथविधी घेताना गोमातेची पूजन करून शपथविधी घेणारे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. मी त्यांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देऊ इच्छितो. जसं गोशाळेला शासनानं अनुदान दिले, तसंच जर शेतकऱ्यांना गोआधारित शेती करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना जर यासुद्धा शेतकऱ्यांना जे काही शेती करण्यासाठी गाई सांभाळतील शेतकरी त्यांना जर प्रोत्साहनपर जर काही अनुदान दिलं तर ह्या गोआधारित शेतीचा प्रचार आणि प्रसार वाढेल. तरी मी या ठिकाणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो. आणि तसंच या आमची या ठिकाणी सोनटक्के नैसर्गिक शेतीला झी टी व्हीचे गुलाब पाटील संपादक यांनी भेट देऊन आमच्या गोआधारित शेतीची सगळी माहिती घेऊन या आपल्या सर्व त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्याबद्दल मी या ठिकाणी झी टी व्हीचे आणि गुलाबराव पाटलांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देऊ इच्छितो. आणि या माध्यमातून शेतकऱ्यांनीसुद्धा सेंद्रिय शेतीकडे वळावं आणि आपल्या कुटुंबाचं आरोग्य, आपल्या जमिनीचं जे काही सेंद्रिय कर्ब कमी होत चाललेलं आहे ते सेंद्रिय कर्ब वाढेल तरच ही शेती टिकणार आहे आणि आपणही टिकणार आहोत. आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि इतरांचंसुद्धा आरोग्य चांगलं राहावं यासाठी मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.